निलंगा तालुक्यातील काटेजवळगा येथे रविदेव जोशी यांच्या घरी चोरी झाली होती. सदरील चोरांना अटक करण्यात आली असून रविदेव यांच्या घरून चोरी झालेले सोनं आज निलंगा पोलीस प्रशासनानं रविदेव जोशी यांना रितसर परत केलं.
जोशी रवींद्र रमेश, राहणार काटेजवळगा, तालुका निलंगा. या चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माझ्या घरी धाडसी चोरी झालेली होती आणि या चोरीमुळे मौजे काटेजवळगा, केदारपूर या पंचक्रोशीत दहशत निर्माण झाली. पोलीस संघटनेने, पोलीस प्रशासनाने खूपच मेहनत घेऊन या चोरीचा तपास लागला आणि त्यामध्ये जे माझे दागिने गेलेले होते ते सर्व दागिने अहमदपूर पोलीस स्टेशन बसस्टँडवरती दागिने विकत असताना पोलिसांनी त्यांच्यावरती पहारा करून चोराला वेठीस धरले आणि हा चोरीचा माल किल्लारी, निलंगा, औराद शहाजनी या परिसरात चोरांनी चोऱ्यांचा धुमाकूळ घालून काटेजवळगा येथे पण तशीच चोरी केलेली होती. या सर्वच गुन्ह्याचा तपास लागला व माझे जे काही ऐवज गेलेले होते ते ऐवज आज रोजी दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी मला परत भेटले. निलंगा पोलीस स्टेशनमधून पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय बाळकृष्ण रामचंद्र शेजाळ यांच्या कठोर परिश्रमातून व त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून आज मला चोरीचा सर्वच ऐवज मला भेटला.